ढोल ताशांच्या निनादात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला आदी जयघोषात कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर शहरासह परिसरातील गावामधील सार्वजनिक व हजारो घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. रहिमतपूर नगर परिषदेने स्वच्छ सर्वेक्षण उपक्रमांतर्गत पाण्याचे प्रदूषण टाळण्यासाठी भक्तांना गणेश मूर्तींचे विसर्जन पर्यावरणपूरक पद्धतीने करता यावे यासाठी शहरातील आदर्श फटा व भगवान टेक येथे जलकुंड उभारले होते. तसेच निर्माल्यासाठी निर्माल्य कलश ठेवण्यात आले होते. या जलकुंडामध्ये गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी भक्तगणांची रांग लागली होती. अनेक गणेश भक्तांनी घरगुती गणेश मूर्तींचे पर्यावरण पद्धतीने जलकुंडात विसर्जन केले. रहिमतपूर शहरात सुमारे 250 गणेश भक्तांनी मूर्तिदान उपक्रमामध्ये सहभाग नोंदविला असल्याची माहिती दत्तात्रय राणे यांनी दिली. तर परिसरातील गावामधील भक्तांनी गणेश मूर्तींचे ओढे व कृष्णा नदीपात्रात विसर्जन करून बाप्पांना निरोप दिला. याबरोबरच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या वतीने ढोल व ताशांच्या गजरात कृष्णा नदीपात्रात गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. अपशिंगे, वेळू, बेलेवाडी, अंभेरी, पिंपरी जयपूर, पवारवाडी आदी गावातील भक्तांनी ओढे तसेच पाझर तलावामध्ये मूर्तींचे विसर्जन केले. नदीकाठच्या धामनेर, सायगाव, नहरवाडी आदी गावातील काही भक्तांनी गणेश मूर्तींचे कृष्णा नदीपात्रात विसर्जन केले. त्यामुळे नदीपात्र परिसरात भक्तगणांची मोठी रांग लागली होती.